की मेन अडसर ठरते भांडवलाची. लक्षात आलं का? तर एकंदरीतच ज्या गुंतवणूकदारांना शेतीमध्ये इंटरेस्ट आहे की जे स्वतः प्रत्यक्ष तिथं जाऊन देखील त्या सगळ्या प्रक्रियेचा भाग करू शकतात, तर अशा नैतिक किंवा मौलिक आशयाने आपण तो ह्याचा आपल्या जो काही शाश्वत उत्पन्नाचा स्रोत आहे, जे काय आपले A B C D plan आहे, त्या आशयाने आपण तो विषय आपल्या धाटणीला घेतलेला आहे किंवा चर्चेला घेतलेला आहे. बाकी तुम्हाला माहिती आहे की एमध्ये आपण नेहमी चर्चा करतो ज्या काही मार्गिका आहेत प्रस्तावित, त्यांचे भविष्यात होऊ घातलेले चौफुले, बीमध्ये अंतर्गत तीस ते चाळीस फूट रस्त्यालगतचे शेतीपूरक प्रक्रिया किंवा धान्य साठवणीच्या आशयाने प्रकल्प, आणि शेवटचा डी मध्ये आपण चर्चा करत असतो की पर्यटन विकासाच्या आशयाने. ग्राम स्वराज्य म्हणजेच स्वयंपूर्ण खेडी, संपत्ती समृद्धी. संपत्ती कुणाला थोडंसं टोचण्याची शक्यता आहे, त्यामुळं खऱ्या अर्थाने समृद्धी म्हणजेच काय, दोन्हीचं की शाश्वत उत्पन्नाचा स्रोत करायचे का? कारण तुम्ही जर आणखीन देखील नाणे पाहिली आपली चलनी नाणी, तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की आणखीन देखील त्याच्यावरती आपलं पूर्ण कृषी समृद्धीचे त्याचे चिन्ह छापलेले आहेत. जरी तिथं त्याचं मूल्य जरी तिथं त्यांनी हे केलेलं असेल, कोरलेलं असेल, तर त्या त्याचा लगोलग आपला जो कृषीप्रधान देश आहे त्याचा असे लक्षात येण्यासाठी तुम्ही आवर्जून पहा चलनी नाण्यांवरती, की तिथं निश्चितच तुम्हाला आपलं कृषीच्या संपन्नतेबद्दल तुम्हाला तिथं बोधचिन्ह दिसतील. आता शंभरची नोट नवीन जांभळी पाहिली तर तिथं मागच्या बाजूला राणी की वाव आहे, गुजरातमध्ये आहे. पर्यटनाच्या हिशोबाने आपल्या इकडचे देखील आपण पाठपुरावा करू शकतो. दहाच्या नोटेवरती अशोक चक्र आहे, वीसच्या नोटेवरती एलोरा केव्ज. म्हणजे लक्षात येतंय का तुमच्या की जर का आज चलनी नोटांवरती जर का कृषी पर्यटनाचा आशय असेल किंवा तुमच्या जे काही प्राचीनतम वास्तू आहेत त्याच्या पर्यटनाच्या आशयाने जर का आज त्याच्यावरती मुद्रा मुद्रिका छापलेल्या आहेत, तर असे काही तो ध्येयधोरणं सगळे लक्षात घ्या की आपला जो ए बी सी डी जो आपलं रोल मॉडेल आहे, जी आपली आयडिओलॉजी आहे, जो आपला आदर्श आहे, तर तो एक काय म्हणतो त्याला की अपेक्षित जसा प्रश्नसंच असतो ना की जो सोडवल्यानंतर तुमचं गुणवत्ता यादीमध्ये झळकणं जवळजवळ म्हणजे यशाची खात्री किंवा निश्चिती असते. तर तोच आशय आपल्या ह्या ए बी सी डीचा आहे की ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो की जी काही लोकसंख्या आहे तर ती समजा चौदा कोटीपैकी समजा निम्मी लोकसंख्या सात कोटी ही जवळजवळ आपल्या ढोबळ मानाने आपल्याला सोपं पडावं म्हणून आपण साडेचारच्या ऐवजी साडेतीन हजार समजा लोकवस्ती धरू, गावखेडी धरू, तर त्यातले साडेतीन हजार जर खेडे धरले आपण दोन मिनिट हिशोबासाठी किंवा साडेचार हजार जरी जे काय आहेत ते धरले भागिले सात कोटी लोकसंख्या, म्हणजे त्याचं गुणोत्तर किती येतं, सात कोटी लोकसंख्येला भागाकार करा साडेचार हजारचा, म्हणजे जवळजवळ माझ्या अंदाजाने.